रात्री जेवताना आमचे आजोबा म्हणजे आमचे अण्णा मला म्हणले की मला रुईच्या शेतात जायचं आहे, आपली पिकं बघायची आहेत. तर नमस्कार मंडळी, आम्ही लगेच दुसऱ्याच दिवशी अण्णांना घेऊन मळ्यात निघालो. तसं तर आमचे अण्णा जवळच्या शेतात रोज दोन फेरे तर हमखास मारणार, पण हे शेत लांब असल्यामुळे आणि त्यांचे वय झाल्यामुळे त्यांना ह्या- इकडे यायला जमत नाही. मग आम्ही मळ्यात पोचलो आणि मळ्यात पोचल्यानंतर त्यांनी प्रत्येक पिकाला आणि वावराला निरखून बघितलं आणि बघता क्षणी त्यांनी कोणत्या पिकाला काय रोग झालाय, कोणत्या पिकाला मुरकुटा झालाय, कोणत्या पिकाला कशाची गरज आहे हे लगेच सांगितलं. कारण त्यांनी त्यांचं अख्खं आयुष्य पूर्ण शेतीतच घालवलंय, त्यामुळे त्यांचा शेतीचा अनुभव हा खूप मोठा आणि खूप वर्षांपासूनचा आहे. आणि असा अनुभव सांगणारी वयस्कर माणसं आणि आपल्याला मार्गदर्शन करणारी ही पिढी प्रत्येक घरात असलीच पाहिजे. आणि एवढं वय होऊन सुद्धा त्यांच्यामध्ये एवढी एनर्जी कुठून येते माहीत नाही. अशी स्वाभिमानी आणि अनुभवी माणसं आपण खरंच जपली पाहिजेत. मग आम्ही वरती आलो तर सानू लॉलीपॉप खात आली होती. खरं तर मळ्यात आल्यावर सानूची एवढी मज्जा असते की आमच्या मळ्यात जे काका काम करतात ते सानूला भरपूर खाऊ आणि चॉकलेट देतात आणि तिचा भरपूर लाड करतात. इकडं पप्पांचं काहीतरी काम चाललं होतं, मग ते बघत अण्णा सुद्धा थोडीशी विश्रांती म्हणून बसले होते. मग पप्पा म्हणले ह्या मिरचीच्या वावराला रोटर मारायचा आहे, त्याच्यामुळे ह्या ठिबकच्या पायपा गुंडळून ठेवायच्या आहेत. मग पप्पांच्या पायपा गुंडळून होईपर्यंत म्हणलं जरा भाजीसाठी चवळीच्या शेंगा तोडाव्यात आणि आत्ता जर ह्या शेंगा तोडल्या नाहीत तर रोटर मारताना सगळ्या वाया जातील. मग पटपट भाजीसाठी सगळ्या शेंगा तोडून घेते. बघा किती ताज्या आणि मस्त शेंगा आहेत. आम्ही असं मेन पिकाच्या कडेने बांधाला चवळी, गवार, झेंडूची फुलं असं काही ना काहीतरी लावत असतो. असं लावल्यामुळे आपल्यालाच आठवड्यातनं एकदा असं ताजं माळवं मिळतं. बघा किती छान शेंगा आपल्याला भाजीसाठी झालेल्या आहेत. आता चवळी तर तोडून झाली, मग आता मी ही सु फुलंसुद्धा तोडून घेते. फुलं भरपूर चारी बाजूने लावल्यात, त्याच्यामुळे सगळी फुलं तोडून घेते. आता ही एवढी सगळी फुलं आपण बाजारामध्ये विकायला नेणार आहोत. मग शेवटी अण्णांनी आपली गाई गुरे शेळ्या पाहिल्या आणि आता आम्ही घरी निघालो. तोपर्यंत तुम्ही हा मावळता सूर्य पहा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा अशाच नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.